कोल्हापुरातील शिये इथल्या एच I V बाधित मुलांच्या करूणालय वसतीगृहाच्या मदतीसाठी विविध ठिकाणी उपक्रमांचं आयोजन केलं जातं. रविवारी कोल्हापुरातील सुरश्री कलामंचच्या वतीनं केशवराव भोसले नाट्यगृहात गाण्यांचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमातून जमलेला निधी करुणालय संस्थेच्या आनंद आणि कुंदन बनसोडे या दाम्पत्याकडे सुपूर्द करण्यात आला.
पालकांच्या चुकीमुळं मुलांनाही एच I व्हीची बाधा झाल्याच्या काही घटना समोर आल्या. अशा मुलांचं पालकत्व स्वीकारण्यासाठी शिये इथल्या करुणालय संस्थेचे आनंद बनसोडे आणि कुंदन बनसोडे यांनी पुढाकार घेतला. गेल्या काही वर्षांपासून करुणालय संस्थेत अनेक एच I V बाधित मुलांचं संगोपन केलं जात आहे. स्वनिधी आणि दानशूरांच्या मदतीतून करुणालयाची वाटचाल सुरू आहे. या आश्रमाच्या मदतीसाठी कोल्हापुरातील सुरश्री कला मंचनं पुढाकार घेतलाय. या संस्थेचे अध्यक्ष भिकू कांबळे, उपाध्यक्ष प्राचार्य एम के शंतला यांनी रविवारी केशवराव भोसले नाट्यगृहात गाण्यांच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. भिकू कांबळे, कविता कांबळे, एम के शंतला, सुरेंद्र बोंगाळे, डॉक्टर अनिल कांबळे, प्राध्यापिका शुभांगी पाटील यांच्यासह विविध गायकांनी युगुल गीतं सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. तर यावेळी बनसोडे दाम्पत्याचा विशेष सत्कार करण्यात आला. तसंच या कार्यक्रमातून जमलेला निधी करुणालय संस्थेकडे सुपूर्द करण्यात आला.